Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण क्रिस्पी कोलंबी म्हणजेच कुरकुरीत कोलंबी बनवणार आहोत. तरी मी कोलंबी घेतलेली अशी फ्रेश, अर्धा किलो कोलंबी आहे, अशी मोठी मोठी आहे बघा. एक घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे 1 चम्मच, हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, ही मिरी पावडर घेतलेली आहे, 10-12 मिरी असे कुटून घेतलेले आहेत, मीठ घेतलेलं आहे, चिंचेचा कोळ घेतलेला आहे असं घट्टसर करून 1 चम्मच, आणि धने जिरे पावडर घेतलेले 1 छोटा चम्मच, मैदा आहे 1 वाटी, ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत 1 वाटी, एक अंड घेतलेले आहे. तर पहिले मी कोळंबी साफ करून घेते, नंतर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता हिरवा मसाला बनवून घ्यायचा याचा. तर कोथिंबीर घेतली आहे देठासकट, 1 इंच आलं घेतलेलं आहे, 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. हे पाणी न घालता आपण हे वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. आता कोळंबी मी साफ करून घेतलेली आहे आणि हिरवा मसाला सुद्धा तयार करून घेतलेला आहे बघा. आता आपण कोळंबी मॅरिनेट करून घेऊया. कोळंबीमध्ये मी हळद घालते, घरगुती कोळी मसाला आहे 1 चम्मच, मिरी पावडर घालते, धणे जिरे पावडर, चिंचेचा कोळ आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, हिरवा मसाला तयार करून घेते तो घालायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण कोळंबीला चांगला मसाला लावून घेतला आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर ताबडतोब तुम्ही करू शकता किंवा अर्धा तास मॅरिनेशनमध्ये ठेवू शकता तुम्ही. आता एका डिशमध्ये मैदा काढून घेतलेला आहे, ब्रेड क्रम्स काढून घेतलेले आहेत आणि अंड फोडून घेतलेलं आहे एका वाटीमध्ये बघा. असं मिक्स करून घ्यायचं. आता मैद्यामध्ये मी थोडं मीठ घालते, मिक्स करून घेते. आता आपण कोळंबी कोट करून घेऊया. तर पहिले आपण मैद्यामध्ये असे घोळून घ्यायचे.
नंतर अंड्यामध्ये असे घोलवायचे, असे काढायचं आणि ब्रेडक्रम्समध्ये घोळून घ्यायचे. हे बघा, असं कोट करून घ्यायचं, मग छान अशी क्रिस्पी कोलंबी तयार होईल. हे बघा, अशा प्रकारे मी सगळी कोलंबी अशी कोट करून घेते. नंतर आपण डीप फ्राय करूया. मी कोलंबीला कोटिंग करून घेतलेली आहे मैदा आणि ब्रेडक्रम्समध्ये. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण कोलंबी फ्राय करून घेऊया. तेल गरम झाले की गॅस मिडियम करायची. आता टाकल्या टाकल्या आपण पलटायचे नाही, थोडा सेट होऊन द्यायची. आता अशी पलटून घ्यायची हलक्या हाताने. हे बघा, आणि कोलंबी शिजायला काही वेळ नाही लागत. अशा प्रकारे आपली कोलंबी क्रिस्पी होते बघा. साधारण असा ब्राऊन कलर येतोपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आता आपली कोळंबी तयार झालेली आहे बघा, मी काढून घेते. सुंदर असा कलर आलेला आहे हे बघा. तर अशा प्रकारे आपली क्रिस्पी कोलंबी तयार आहे. तर अशा प्रकारे मी सर्व कोळंबी तळून घेते. अशा प्रकारे आपली कुरकुरीत कोलंबी तयार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर या पद्धतीने नक्की बनवा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Koli Kitchen Recipes चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.